वर आहे, किती वर आहे?
इथलं पाणी त्यावेळेस सोडलं होतं ना पूर्ण, तिथले गेट 15 गेट उघडे होते, सगळं पाणी इकडे घुसलं असं की असं फुल पूर्ण ह्या एरियामध्ये आपण हो तिथे 3 दिवस पाणी होतं सारखं.
दोन सर समोर.
टोटल एरिया पाण्यात.
सुद्धा मोटारी गेल्या, शेतकऱ्याला सुद्धा दिलासा, मोटारी पूर्ण मोटारी गेल्या ह्याकडे.
शेतीचं असेल, शेतकऱ्यांचं असेल, पशुधनाचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. आपण या भागाचे खासदार आहात आणि या भागाचे लोकप्रतिनिधी म्हणून या क्षतिग्रस्त जनतेसाठी आज आपण काय सांगणार आहात?
खरंच दुःखद घटना आपल्या परिसरामध्ये घडली म्हणायला हरकत नाही. ज्या पद्धतीचा पाऊस अनपेक्षितरित्या मागच्या 5-7 दिवसामध्ये झाला आणि ज्या पद्धतीनं शेती पाण्याखाली गेली, बऱ्याच घरामध्ये पाणी शिरलं, बऱ्याच गावामध्ये पाणी शिरलं. ह्या सगळ्या दुर्दैवी प्रसंगामध्ये शेतकऱ्यांना सरकारकडनं आधार मिळाला पाहिजे. ज्यांचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आणि अतिवृष्टीमुळे बऱ्याच भागातल्या शेती नदीकिनारी नसलेल्या सुद्धा डॅमेज झालेल्या आपण पाहत आहोत. अशा सगळ्या शेतकऱ्यांना आधार मिळण्याची गरज आहे आणि त्यासाठी आम्ही सरकारकडे मदतीची मागणी लावून धरू.
अतिशय महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा दुसरा प्रश्न माझा असा राहील सर, की या अतिवृष्टीच्या मागच्या आठवड्यात अशाच प्रकारची ढगफुटी कंधार परिसरात झाली होती आणि म्हणजे कोर्ट बाजार येथील आमचे शेख नासरभाई जे स्वतः ग्रामपंचायत सदस्य होते, त्यांच्या विद्यमान पत्नी या माजी ग्रामपंचायत सदस्य होत्या आणि त्यांच्या घराची भिंत त्यांच्या ते झोपले असताना त्यांच्या अंगावर पडली आणि होते त्या अवस्थेत त्यांचा मृत्यू झाला. तर त्या ठिकाणी आपण आज भेट देणार आहात का?
हो, जाणार.
आपण लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी काही खासदार निधीतून मदत असेल किंवा अजून काही तरतूद असेल, आपण त्याबाबत आपण सांगा.
नाही, आज त्यांच्या घरी आपण भेट देऊ आणि नक्कीच त्यांना ज्या पद्धतीने मदत करणं शक्य आहे त्या पद्धतीने, मग जर समजा खासदार निधीमधून देता आली तसं बघता येईल किंवा प्रशासनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त मदत त्या कुटुंबांना कसं आपणाला देता येईल त्यासाठी प्रयत्न नक्की केले जातील.
संकटकाळी आपण आमच्या जनतेसाठी धावून आलात आणि आपण या ठिकाणी
कधीच झाला नाही.
आणि रात्री झालं?
रात्री झाला.
किती वाजता आला?
9च्या दरम्यानमध्ये आला बघा संध्याकाळी. ते दुसऱ्या दिवशी 3 वाजेतवर चालला.
बाबा बाबा. आणि पूर आलता काय मोठा?
पूर म्हणजे असं वाहून गेले काही जण.
जनावर.
हां, हो.
रात्री असल्यामुळे माणसं शेतात नसल्यामुळे
माणसं खाल्ल्या गावातले वरी येऊन थांबले.
अच्छा.
नदीच्या कडेला साहेबांना बघले की, भोसीकर साहेबांना बघले.
हो, आलते, हा.
चौधरी साहेब सरनं बघले की.
बरं बरं बरं. आता डेप्युटी कलेक्टर साहेब आलेत, BDO साहेब सगळे आलेले आहेत आणि आम्ही चर्चा केली की बाबा पंचनामे सुरू करा, बाधित क्षेत्रामध्ये जिथे जिथं बाधित क्षेत्र झालेलं आहे, पाऊस जास्त झालेला आहे तिथं सुरू करा म्हणून. भोसीकर साहेब, मनानभाई, आमचे आमचे महेश भोसीकर, ही सगळी मंडळी तुमच्या सोबतच आहे.
हो, सर. बरं.
ती काही काळजी करायची गरज नाही. आता खासदार साहेबही आले आणि 4-2 दिवसामध्ये आपले पंचनामे गाव साहेब, भोसेकर साहेब, ते पंचनामे पण संपून जातील. आता काही काळजी करू
थी मुंडी और वहाँ एक थी ऐसी.
ये तो तीन ही है ना ये?
हाँ, ये तीन है सर. ये दीवार अलग है.
हाँ, ये बहुत मतलब दीवार गिर गई.
हाँ, दीवार गिर गई.
मलबा आधे के ऊपर.
पत्रे थे, पत्रे थे बड़े बड़े ऐसे सर, ये बड़े बड़े ये.
ये बड़े बड़े दोनों भी एक जगह ऑन the
एकदम करीब में थे सर.
रात में हो गए, देर रात में.
4 बजे.
देर रात में हुआ होगा सर.
वो उनको पता नहीं.
एक अंदाजा वही है.
समोर मुलगा काय उम्र क्या थी?
72.